मॉर्निंग मंडळी, आता आपण गरम पाणी घेत आहे. मॉर्निंगचे 5:30 वाजले आहेत आणि पाणी पिऊन मी फिरायला जाणार आहे.
सोबत तुलसी ड्रॉप आणि हळद टाकून घेते. हळदीमध्ये छान अँटीऑक्सिडंट असतात आणि ते एम्प्टी स्टमक छान वर्क करतात आपल्या बॉडीमध्ये.
आता माझी पूजा झाली आहे. मी थोडं बसून लेमन वॉटर पिते आहे. जवळपास 8:15 झाले आहेत सकाळचे आणि हे आहे लिंबू पाणी.
कृतिकाचं ब्रेकफास्ट सुरू आहे.
आमची दीदी इथे दही आणि भाकर खाते आहे. कसं आहे बिटू? कसं आहे? हो तर कसं आहे? पोळी नाही आहे ती, भाकर आहे. दही यम्मी आहे. हो खा मग. Right hand, right hand, use your right hand. Good good girl.
आता मी तुम्हाला अल्कलाइन वॉटर कसं बनवायचं ते दाखवते आहे. मी आदल्याच रात्री साधारण 9ला हे अल्कलाइन वॉटर बनवलं. याच्यामध्ये अर्धी काकडी, अर्धा लिंबू आणि अर्ध बीट हे सगळं छान चिरून हे 1 लिटर पाणी आहे जारमध्ये. त्यामध्ये ही एक माझी सिक्रेट पावडर आहे, याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. हे सर्व टाकून याला ओव्हरनाईट राहू दिलं आणि दुसऱ्या दिवशी 9 नंतर मी याला प्यायला सुरुवात केली. दिवसभरात 1 लिटर पाणी नाही तर थोडं जास्त पाणी पण मी पिते, पण पहिले हे पाणी मी संपवलं. अल्कलाइन वॉटरचे छान इफेक्ट्स आहे, त्यामुळे मी हे रोज 3 दिवस घेणार आहे. आपल्या शरीरामध्ये डिटॉक्सिफिकेशनच्या प्रोसेसला होण्यासाठी मदत करतं. आज आपण बीटरूट स्टफ पराठा बनवणार आहे. स्पेशली मी हा पराठा कृतिकासाठी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. चवीनुसार मीठ, एक गाजर किसून घेतला आहे, ओवा, तीळ, एक बीटरूट आहे हे मीडियम साईजचं, त्याचीही प्युरी करून घेतलेली आहे. हाफ बाउल आहे हे, हाफ बाउल कणकीचं पीठ आहे, 2 पोटॅटो घेतले आहेत आणि हे हाफ बाउल ज्वारीचं पीठ आहे. आता आपण छान बटाट्याला इथे कुचकरून घेणार आहोत किंवा ग्रेटरनी पण आपण बारीक करू शकतो. असे खडे राहायला नको, कारण की आपल्याला हे अंदरचं सारण आहे हे स्टफ करायचं आहे आणि जर हे राहिलं तर आपला पराठा तुटू शकतो. त्यामुळे छान व्यवस्थित त्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे.
बघू शकता, छान व्यवस्थित असं स्मॅश केलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये ओवा, तीळ ॲड करणार आहे आणि मीठ आणि गाजरचा जो आपण किस केला होता, एक गाजर आहे ते याच्यात घालून छान याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी वरून याच्यात सांबार आणि कांद्याची जी पात असते ती ॲड केली आणि हे आपलं अंदाचं सारण तयार आहे. आता आपण इथे कणिक घेतली आहे, ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आपण जी बीटरूटची प्युरी केली होती त्याच्यातच आपली कणिक मळून झाली आहे आणि हे सारण आहे. आता आपल्याला एवढा गोळा घ्यायचा आहे आणि 2 बटाट्याचे 5 गोळे तयार झाले, सॉरी 6 गोळे तयार झाले. आणि थोडी हाताने अशी पाती करून याला स्टफ करून घ्यायचं आहे आणि हे ज्वारीच्याच पिठाने आपण कोट करून छान हळूवार असं बेलून घ्यायचं आहे आणि ताव्यावर दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं आहे.
यमी आहे पराठा, यमी आहे. आमची ताईचं खाणं सुरू झालं आहे पराठा.
आणि हा आहे कृतिकाचा रिव्ह्यू.
So yummy. ओ
तुम्ही नक्की बनवून पहा, हेल्दी रेसिपी आहे छोट्या मुलांसाठी. आणि माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब धन्यवाद.
yummy आहे.